Hello friends, welcome to my channel Archus किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे करडईची भाजी. मला माहीत नाही बऱ्याच लोकांना माहीत आहे की नाही करडईची भाजी काय आहे, काहींना माहीत पण असेल, असं काही नाही आहे की युनिक रेसिपी वगैरे आहे. मी बनवत होते तर म्हटलं चला याचं पण व्हिडिओ काढूयात आणि अपलोड करता येईल की कशी आहे वगैरे. तर ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. तर मी इथं करडईची भाजी घेतलेली आहे. तर ती मी वॉश करून तिला मी असं हे कट करून घेणार आहे. असं ह्या छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतल्यानंतर तिला मग आपण छान असं शिजून घ्यायचं आहे. तर मी कट करून ही कुकरमध्ये टाकलेले आहे. त्याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. त्याच्यात आपल्याला जसं तिखट वगैरे पाहिजे तसं त्याच्यात मिरची आणि मग याच्यामध्ये पाणी, आपल्याला म्हणजे जसं ती भाजी खाली हे होऊन जाईल ना तसं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून घेतल्यानंतर हिला आपण एक 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या ह्या भाजीच्या. आणि मग 2 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर आपण पाहूयात. तर हे तुम्ही पाहू शकता, मी ऑलरेडी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. तर त्याच्या मी आता 2 शिट्ट्या घेणार आहे. 2 शिट्ट्या घेतल्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस चालू करूया. तर फ्रेंड्स चला, आपली भाजी शिजून वगैरे झालेली आहे. तर तिला आता आपण मस्त अशी छान अशी फोडणी देऊया. तर आपण स्टार्टिंगला थोडंसं तेल घेतलेलं आहे कुकरमध्ये, मी त्याच्यातच फोडणी देते. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आता थोडासा लसूण आणि जिरं घालणार आहोत. लसूण तुम्ही जेवढा जास्त टाकताल ना तेवढं ते छान आहे, कारण की भाजी खूप छान टेस्ट देते. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता थोडंसं जिरं टाकलेलं आहे. आणि मग मी आता खूप सारा लसूण टाकत आहे. लसूण हा चांगला पण असतो खायला आणि या भाजीमध्ये तुम्ही जेवढा जास्त लसूण घालताल ना तेवढी भाजी खूप छान टेस्ट करते. तर याच्यामध्ये मी आता लसूण टाकला आहे. लसूण पूर्ण असा गोल्डन होईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. आणि जी भाजी मी मगाशी कुकरमध्ये टाकलेली होती, तुम्हाला दाखवलेली ना गाईज, तर त्या भाजीला मी मिक्सीमधून असं ग्राइंड करून काढलेलं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही आहे. तर आता ते आपला लसूण गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ती जी आपण बारीक करून घेतलेली, जी ग्राइंड करून घेतलेली जी भाजी आहे करडईची, ती आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता मी याच्यामध्ये ती भाजी जी आपण बारीक करून घेतलेली होती ती टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता, जास्तही बारीक नाही जास्तही हे नाही आहे. तर याच्यामध्ये आता आपण आपल्या चवीनुसार टेस्टनुसार जे बोलतो तसं नमक टाकूया, म्हणजे मीठ. तर मीही ते टाकलेलं आहे. आणि मग आता तिला परत थोडंसं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकावं याच्यात, कारण की भाजी जास्त घट्ट पण छान लागत नाही. तर मी याच्यात थोडंसं पाणी टाकत आहे. ही जी भाजी आहे करडईची, ही माझ्या मुलीची खूप फेवरेट डिश आहे, तिला खूप आवडते. आपण म्हणतो छोटे लहान मुलं जे असतात की ते अशा हिरव्या पालेभाज्या वगैरे खात नाहीत, पण तुम्ही ना असं त्यांना कधीतरी करून खायला घाला, ते खूप छान आवडीनं खातात. माझ्या मुलीला पण जास्त पालेभाज्या आवडत नसायच्या, पण ती आता ना इतकं छान खाते ना, आणि तिला करडईची भाजी तर बापरे खूप आवडते, यम्मी आहे असं बोलत असते ते. तर असो, मी इथं आता पाणी टाकलेलं आहे. आता एक थोडंसं हिला उकळून घेतलं की आपली ही जी रेसिपी आहे आजची तयार आहे करडईची भाजी. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा मी एक नवीन एखादी रेसिपी घेऊन येईल तुमच्यासाठी. तर आत्ता मी हे करते, चला बाय, भेटूया.